तर बघा मैत्रिणींनो, आपण कांदा भजी कुणाला आवडत नाहीत? अगदी सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कांदा भजी हा प्रकार आवडीचा असतो सगळ्यांचाच. अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा चारच्या चहाच्या वेळेस आपण चहाबरोबर खाण्यासाठी कांदा भजी करतो. सगळ्यांच्याच घरात कांदा भजी हा प्रकार नेहमीच होतो. तर तुम्ही म्हणाल त्यात काय विशेष, पण आता बघा, आपण जेव्हा घरी करतो तर त्यावेळेस आपल्या मनात तर एकदा शंका येतेच की आपले जे भजी आहेत आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो, गाडीवर खातो, तर तसे घरी का बनत नाहीत? तर अगदी त्याच पद्धतीने केले जातात किंवा तेच साहित्य वापरून केले जातात, पण काही छोट्या मोठ्या आपल्या चुका होतात. तर कुणाचे अगदी घट्टसर भजी होतात, कुणाचे चपटे भजी होतात, कुणाचे जास्त तेल पितात घरी केल्यानंतर. तर हॉटेलसारखे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हॉटेलसारखे भजी बनवा. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी रेश्मा, रेश्माज रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा घेतलेले आहेत मी छोटे कांदे आहेत, तर 3 कांदे छोटे छोटे मी अगदी उभे कापून घेतलेत आणि आता हाताने त्याचे अगदी छान अशा पाकळ्या केल्यात. तर तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील तर त्याचे तुम्ही आपण जे भाजीला कापतो त्याहीपेक्षा थोडेसे मोठे साईजने कापा आणि हाताने त्याच्या पाकळ्या करून घ्या. आता हाताने सगळ्या पाकळ्या सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात मात्र. आणि आता त्यामध्ये 1 चमचा ओवा हातावरती मी चोळून घेतला आहे, तो टाकलेला आहे. आणि 1 कांडी लसणाची मी अगदी ठेचून टाकली. आता हा लसूण जर छान त्यामध्ये तळला गेला की त्याची खूप मस्त चव येते. आणि 3 हिरव्या मिरच्या ज्या आहेत बारीक कट करून टाकलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मी त्यामध्ये टाकली. आता मिरची टाकल्यामुळे मिरचीचा स्वाद, आणि आता मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा धणे पावडर टाकली. आता हे चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा आपण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये राहिलेलं आहे मीठ, तर चवीनुसार मी मीठ टाकलं आहे, तर अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. तर आता बघा, या 1 वाटी कांदा होता, 2 ते 3 मी लहान कांदे कापलेले आहेत म्हटल्यानंतर 1 फुल वाटी भरून हा कांदा झालेला होता. तर त्यामध्ये आपण आता 2 वाट्या बेसनपीठ बसवणार आहोत. त्यानुसार तुम्ही तिखट मिठाचा अंदाज घेऊन त्यामध्ये मिक्स करू शकता. आता हे मिश्रण जेव्हा एकत्र केलं सगळं, तर मी 5 मिनिट झाकून ठेवलेलं होतं. तुम्हाला जर जास्त वेळ असेल करण्यासाठी तर तुम्ही अर्ध्या ताससुद्धा ते झाकून ठेवू शकता, पण आपण लगेच करणार आहोत म्हणून 5 मिनिट मी झाकून ठेवलेलं होतं. तर जास्त पाणी सुटलेलं नाही, फक्त कांदा थोडासा ओला झालेला आहे. आता हे कांदा ओला झाल्यानंतर आपण थोडं मिक्स केलं आहे आणि आता त्यामध्ये आपण टाकलेलं आहे 1.5 वाटी बेसन पीठ.
तर 1.5 वाटी बेसन पीठ त्यामध्ये टाकलेलं आहे. जास्तही बेसन पीठ घालू नका, कारण कांदा भजी आपली जी चव आहे कांद्याची ती भज्यामध्येच जास्त येत नाही जर बेसन पीठ जास्त वाढवलं तर. आता 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि आता ते थोडं थोडं करून मिक्स करायचं. आता तुम्ही हे जे कांद्याचं मिश्रण जास्त वेळ जर ठेवलेलं असेल, त्याला जर पाणी सुटलेलं असेल तर पाणी तुम्हाला हे पीठ भिजवताना पाणी थोडं कमी लागेल. आता आपल्या कांद्याला जास्त पाणी सुटलेलं नव्हतं, त्यामुळे आपल्याला पाणी हे अंदाज घेत घेत आपण टाकूयात. तर आता 1 वाटी पाणी घेतलं आहे मी, अगदी थोडं थोडं करून हे भिजवते. तर याचं जे बॅटर आहे हे भज्याचं जास्त घट्टही करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. तर तुम्ही आता बघू शकताय मी थोडं थोडं पाणी टाकलं आहे. आता यामध्ये तुम्ही म्हणाल हळद घातलेली नाही. हळद घातल्यानंतर भजी जेव्हा तळले जातात त्यावेळेस काळपट दिसतात, त्यामुळे मी हळद घातलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हळद घालू शकता, कारण आपल्या भजीचा जो रंग आहे काळपट येणार नाही, अगदी पिवळसर छान असा गोल्डन रंग येईल. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेते. अगदी हलकंसर असं पातळ घट्ट अशा प्रमाणात आता टेक्स्चर आपलं पिठाचं आलं पाहिजे, आपलं केकचं जसं बॅटर असतं तसं. हे पहा, तुम्ही एकदा बघू शकताय. तर अशा पद्धतीने हे पीठ मी चांगलं भिजवून घेतलं आहे. तर 1 वाटीमधलं 2 चमचे जवळपास पाणी मी ठेवलेलं आहे उरवून, तर एवढं पाणी त्यामध्ये बसलं. आता हातावरच मी चिमूटभर सोडा घेतला आहे, खायचा सोडा त्यामध्ये टाकला आहे. त्या सोड्यावर थोडंसं पाणी टाकूया म्हणजे चांगलं मिक्स होऊन जाईल पिठामध्ये. आता मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तर आता तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर आपण त्यातलेच 2 चमचे तेल त्यामध्ये टाकायचं, म्हणजे तेलाचं मोहन त्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे हे छान असे आपले जे भजी आहेत छान जाळीदार होतात, हलके होतात, मस्त, अगदी जास्त तेलही पित नाही. आणि हे मोहन टाकल्यानंतर भजीही आपले छान मस्त कुरकुरीत असे होतात. तर आता बघा आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. तर बघा 2-3 मिनिट आता हे आपलं पीठ चांगलं पुन्हा भिजलेलं आहे. आता आपण त्या भजीबरोबर खाण्यासाठी पहिल्यांदा मिरच्या तळून घ्यायच्यात. तर तुम्हाला ज्या मिरच्या आवडत असतील, पोपटी रंगाच्या कमी तिखट असतात, थोड्याशा डार्क रंगाच्या जास्त तिखट असतात, ज्या आवडत असतील त्या मिरच्या पहिल्यांदा आपण तळून घ्यायच्यात. तर मी डार्क घेतलेल्या आहेत, आमच्याकडे तिखट आवडतात जास्त मिरच्या, तर त्याला थोडासा एक एक काप दिला आहे मी प्रत्येक मिरचीला. आणि आता छान खरपूस असे ह्या पहिल्यांदा ह्या मिरच्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. आता मिरच्या तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे, म्हणजे ह्या ज्या मिरच्या आहेत भज्याबरोबर खाताना छान अशा चवदार लागतात. बघा आता त्यामध्ये मी मीठ टाकते आणि चांगलं मिक्स करून घेते.
आता आपण भजी काढून घेऊयात. तर तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि आता गोल आकारात हे भजी आपले सोडायचे. आता ही एक टिप्स तुम्ही लक्षात घ्या की आपण घरी जेव्हा भजी करतो तर आपण कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकतो, पण हॉटेलमध्ये बघा गाड्यांवरती कढई भरून तेल असतं. तर जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्ही तेल घालाल तेवढे भजी सगळ्या बाजूने एकसारखे व्यवस्थित असे तळले जातात. आणि तळण्यासाठी सगळीकडून तळले गेले व्यवस्थित एकाच वेळेस तर त्याचा आकारसुद्धा जवळपास गोलाकार होतो. आपण घरी कमी तेल घेतो त्यामुळे खालचीच बाजू जास्त तळली जाते, वरची तळली जात नाही किंवा एका बाजूने असे चपटे होतात. पुन्हा ते आपल्याला इकडून तिकडे हलवावे लागतात तेव्हा कुठे सगळीकडून तळले जातात. पण जास्त तेल जर टाकलं आणि कमी प्रमाणात भजी घातले त्यामध्ये तळायला तर ते सगळीकडून एकसारखे व्यवस्थित तळले जातात आणि बघा रंग एकसारखा येतो. तर असा गोल्डन रंग आल्यानंतर आपले हे भजी तळलेले समजायचे. आणि आता एका टिश्यू पेपरवरती मी हे भजी काढून घेते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घरी जर भजी केले तर अगदी आपले हॉटेलसारखे भजी होतात. तर आता बघा अजून एक टिप्स तुम्हाला सांगायची राहिली. तर बेसनपीठ घेताना मी घरचं बेसनपीठ घेतलेलं नाही आहे दळलेलं, तर विकतचं बेसनपीठ चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनीचं जर बेसनपीठ घेतलं तर भजी आपले अगदी छान होतात. तर हॉटेलमध्ये किंवा गाड्यांवरती भजीचे बेसनपीठ जे असतं ते विकतचं असतं, कारण घरचं दळलेलं नसतं. तर विकतच्या बेसनपिठाचे भजी जे आहेत तर ते आपले अगदी हॉटेलसारखे होतात. तर अशाच पद्धतीने आपण दुसराही घाणा भज्याचा काढलेला आहे. तर बघा असे मस्त आपले भजी वरून कुरकुरीत आतून मऊ असे छान असे तळले गेलेले आहेत आणि छान गोलाकार अशी कांदा भजी आपली तयार झाली. तर त्यासोबत आपण मिरचीसुद्धा मीठ लावून मस्त अशी तळून घेतलेली आहे. तर पावसाळ्यात थंडीत बघा हे चहाबरोबर हे भजी जेव्हा खाताल तर अगदी छान मस्त मजा येईल. तर तुम्हाला बघा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर मात्र तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ पण पाहायला मिळतील. तर बघा आता एक मी भजी जे आहे तुम्हाला मोडून दाखवते. तर बघा मस्त गरमागरम वरून कुरकुरीत आतून मऊ जाळीदार कमी तेलकट असे हे भजी चारच्या चहाबरोबर खायला मिरचीसोबत अगदी मस्तच मजा येईल. आता हे भजी जे आहेत पावाबरोबर, चपातीबरोबर, भाकरीसोबत किंवा नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात.
तर आता हा भज्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे दररोज व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपले व्हिडिओ पाहता येतील. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.